Hi Krishika,
Hello.
how are you?
Fine.
Okay. आणि what are you eating?
Second.
Oh, sugar.
Sugar आणि money.
Okay. आणि आता तुला काय खायचं आहे?
Crispy corn.
काय?
Crispy corn.
Crispy corn खायचे. चला तर आपण बनवू का crispy corn?
चला.
हां,
चला.
चला चला तर आम्ही इथे crispy corn बघा आता बॉईल करायला ठेवले आहे. छान ते दाणे काढून स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर थोड्याशा पाण्यामध्ये बॉईल करते आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. बाकी पुढची प्रोसिजर पण येईलच तुम्हाला, पुढे बघत राहा व्हिडिओ. ओके क्रिशिका,
ओके.
तुला का बरं आवडते का crispy corn?
असं मला भूक लागली म्हणून.
ओ, तुला भूक लागली म्हणून. मग जेवण नाही करायचं? No no why? ओय ओय बदमाश,
का?
किती शाकल खाणार? खूप गोल गोल होणार ना तुझी पप्पी. तुझी पप्पी खूप गोड गोड होणार ना मग. ओय, तुझी चुटी तर खूपच छान दिसत आहे का किचिका? अगं बाई, खूपच सुंदर. फिनिश. बघा आता आपले दाणे मस्त बॉईल होत आहे. याला थोड्या वेळ परत शिजवू देऊ आपण आणि त्यानंतर काढून घेऊ. बोला बोला क्रिशिका मॅडम, बोला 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 बोला. आपण यामध्ये काय काय टाकणार आहे क्रिशिका, सांग बरं. ए जाऊ द्या, चला मीच सांगते तुम्हाला.
हे बघा लॉलीपॉप.
लॉलीपॉप, ओके खा तू. आम्ही मॅगी मसाला पण टाकू, चाट मसाला पण, आणि फ्लॉवर आहे आणि मैदा पण आहे सोबत घेतलेला, तो टाकू आपण. बघा आता छान बॉईल होत आहे दाणे. चला तर दाणे उखडत आहे.
मम्मी मला पण दाखव.
ओके, तर दाणे उखडत आहे तोपर्यंत मी थोडंसं बोलते तुमच्यासोबत. काल मी जो व्हिडिओ शेअर केला होता त्यामध्ये मी म्हटलं होतं की तिखट जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, कमेंट्स करा. तर हां, तर खरंच तुम्ही नक्की सांगत असाल तर मी पुढे स्टार्टअप करायला तयार आहे बिझनेस.
सबस्क्राईब. सबस्क्राईब.
तर तुमचा रिस्पॉन्स जसा येईल तसं मी तुम्हाला सांगेल आणि नक्कीच नंबर वगैरे पण शेअर करेल. तुम्हाला कशा पद्धतीचं ते पाहिजे तिखट ते पण मिळेल.
बघा.
तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ, आणि तुम्हाला आधीचा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की सांगा.
चला.
खूप सारा व्हिडिओ माझा शेअर करा, सगळ्यांना आवडेल. ओके,
हम्म.
चला तर आपले आता दाणे उकडत पण आले असेल, त्याला काढून घेऊ आणि मग पुढची प्रोसिजर पण दाखवतेच तुम्हाला कसं काय बनवलं तर. आणि हिची मस्ती तर अशी सुरूच असते दिवसभर. हा हुशार. चला, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल, त्यामध्ये तिखटचे रेट पण सांगा, पुष्कळ जणांचे कमेंट्स पण आले मला रेट सांगा म्हणून. मी रेट अजून काही ठरवलेले नाही आहे ॲक्च्युली. आधी मला रिस्पॉन्स बघावा लागेल किती आहे, त्या हिशोबाने मी तुम्हाला कुरिअरचे चार्जेस वगैरे सगळे सांगून मी तुम्हाला रेट ठरवते आणि तुम्हाला कळवते. नंबर पण डिस्प्ले करील नक्की, त्यामुळे तुम्ही मला पटापट कमेंट्स करा आणि सांगा की हो ताई आम्हाला पण तिखट हवं आहे, त्या हिशोबाने मी तुम्हाला सगळे रेट वगैरे डिस्प्ले करील. चला तर आता आपले corn मस्त बॉईल झालेले आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेतले त्याला. बघा आता मी त्यामध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवर हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा तळल्यानंतर हे असे दिसतात. ॲक्च्युली ना खूप उडत होते, तुम्ही पण थोडं जपून करा, प्लेट वगैरे ठेवा त्या कढईवरती, थोडं उडत होते कोवळे असल्यामुळे. तर मी जास्त काही शूट करत नव्हती, मग कॅमेरा काही जवळ नेला नाही मी गॅसच्या. आणि आता हे मी सगळं चाट मसाला, तिखट मीठ वगैरे टाकल्यानंतर एकदा परत दाखवेल. मीठ, मॅगी मसाला. चला मस्त crispy corn बनवले हे बघा. चला आता मिस्टरांना देते आणि विचारते कसे झाले तर. चला आपण मिस्टरांची रिएक्शन बघू. घ्या हो, घ्या आणि कसे झाले सांगा.
आणि ते धूप आण, तिला लावून देतो. ठीक आहे.
घ्या हो, खाऊन दाखवा, सांगा मला कसे झाले. लवकर घे, तू पप्पासोबत खाणार होती, लवकर ये.
छान छान.
छान झाले. वाव कृषिका, पप्पाला आवडले. मी नाही घेत.
हॅलो.
हॅलो. चला आता मी पण खाऊन घेते आणि मग परत भेटते तुम्हाला. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आम्ही आज crispy corn खाल्ले, खूप एन्जॉय केला मुलांसोबत. हीच वेळ असते आपली वेळेस टाईम स्पेंड करण्याची. आणि क्रिशिकानी बघा किती सुंदर clay चा कॅट बनवलेली आहे, ती दाखवत होती मला तिच्या पप्पांनी आणि तिने बनवली होती. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.